नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ऑगस्ट वेतन संदर्भात गुड न्यूज, दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस. बातमीचे टायटल आहे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, वेतन बाबत मिळणार हे लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी गुड ब्रेकिंग न्यूज, सर्व कर्मचाऱ्यांना अद्ययावत अपडेट आपल्या समोर आली आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी अद्ययावत अपडेट वेतनाच्या संदर्भात आपल्या समोर आली आहे. माहे ऑगस्ट वेतनाबाबत अद्ययावत अपडेट, संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण चला पाहूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही महत्वाची आणि आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मुंबई, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. गेल्या काही महिन्यापासून सातव्या वेतन आयोगाकडे डोळे लावून बसलेल्या राज्यातील एकोणीस लाख शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तब्बल चार हजार कोटी रुपयाची अंतरिम वेतन वाढ देण्याची निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. गण-, गणपती उत्सवापूर्वी मिळणार रक्कम. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना किमान पंचवीस हजार ते एक लाख रुपयापर्यंत रक्कम गणपती उत्सवापूर्वी देण्यात येणार असून महागाई भत्त्यापोटी चौदा महिन्याची थकबाकी दिली जाणार आहे. येत्या दोन दिवसात त्याची औपचारिक घोषणा केली जाणार आहे. नियोजित संप मागे घेण्याचे संकेत दरम्यान कर्मचाऱ्यांकडून सुरू असलेला मंगळवारपासूनचा आपला नियोजित संपही मागे घेण्याचे संकेत मिळत आहे. शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फ-, मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांनी कर्मचारी संघटनेच्या संघटनेच्या प्रतिनिधीशी झालेल्या बैठकीत सकारात्मक झाल्याचे सांगण्यात आले. म्हणजेच शनिवारी मुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस आणि कर्मचारी संघटना यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवनवीन अपडेट सह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.